आतापर्यंत कोणकोणते गाणे झाले? वंश, इकडे बघून सांग मला. खाऊच, खाऊच,
आंब्याचं, बेडूक दादाचं,
बेडूक दादाचं आणि आंब्याचं. बस, तीन गाणे झाले. गाणे फक्त तीन झाले. हा, आता आपण पुढचं गाणं म्हणणार आहे थंडीचं.
आता एक म्हणलं चार.
कशाचं म्हणायचंय?
थंडीचं.
मग मोठ्याने म्हणणार, मोठ्याने म्हणणार आहे.
एक म्हणलं चार होते. हो.
म्हणा मग. आली आली थंडी,
आली आली थंडी,
आली आली थंडी, घालून धुक्याची बंडी, घालून धुक्याची बंडी, मेंढीने दिली लोकर.
आली आली थंडी,
बघा आता, मेंढीने दिली लोकर, आईने विणला स्वेटर. म्हणा बरं मोठ्याने, आईने विणला स्वेटर. कान टोपी घालून छान, म्हण, कान टोपी घालून छान,
कान टोपी घालून छान,
झाकेल ती माझे कान,
झाकेल ती माझे कान,
झाकेल ती माझे कान,
झाकेल ती माझे कान,
कपडे घालून उबदार,
कपडे घालून उबदार,
कपडे घालून उबदार. म्हणा,
कपडे घालून उबदार,
थंडीला दूर करू पार,
थंडीला दूर करू पार,
थंडीला दूर करू पार,
थंडीला दूर करू पार,
कडाक्याची पडली थंडी,
कडाक्याची पडली थंडी,
कडाक्याची पडली थंडी. म्हणा मोठ्याने, अंगात माझ्या भरली हुडहुडी.
कडाक्याची थंडी, अंगात माझ्या हुडहुडी,
इकडे बघा, अंगात माझ्या भरली हुडहुडी,
अंगात माझ्या हुडहुडी,
अंगात माझ्या भरली हुडहुडी. म्हणा म्हणा.
अंगात माझ्या हुडहुडी.
थंडी वाजती की नाही आपल्याला?
हो.
थंडी वाजल्यावर काय काय घालता रे तुम्ही? स्वेटर, टोपी, अजून दोन शर्ट घालतो बघा वंश आमचा. अजून पॅन्ट. आ, काय काय घालता? पॅन्ट. काय होतं रे सर्दी, थंडी वाजल्यावर काय होतं? सर्दी होती, खोकला येतो, ताप.
खोकला,
मग आपल्याला सर्दी होऊ नये, थंडी वाजू नये म्हणून मग आपण काय घालतो? स्वेटर घालतो. इकडे बघ शिवराज, लक्ष माझ्याकडे दे. हा, त्याच्यामधून शर्ट घालतेत बघा, छान.
स्वेटर फाटला दवाखान्यात जावं.
स्वेटर फाटलं दवाखान्यात जावं लागतं म्हणतो. हा, मग सर्दी होत नाही बघा, हे कान टोपी स्वेटर घातल्या मग तुम्ही थंडीच्या दिवसात. हा, छान छान. हा, छान. आता काय करायचं? आता शाबासकी घ्या बरं तुम्हाला.
शाबास, शाबास, शाबास.
आता जोरात टाळ्या वाजवा बरं. छान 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 छान.